इथे मी आ, मसाला ओड्स घेतलेले आहेत आणि अर्धा बाऊल आहे छोट्या बाउलनी तर तुम्ही एका टायमाला घेऊ शकता चम्मच टेबल स्पूनचं पण माप घेऊ शकता मीन्स तुम्ही तीन चम्मच किंवा दोन चम्मच असे दोन डोसे बनवायचे तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता किंवा याचं कटलेट देखील बनवू शकता रेसिपी तर मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे कशी बनवायची पण आपल्याला माहिती आहे का ओट्समध्ये ना इतकं छान फायबर असतं म्हणजे खूप जास्त प्रमाणात फायबर असतं आणि याच्यामुळे काय होतं आपल्याला जास्त टाईम भूक लागत नाही पोट नेहमी भरल्यासारखं राहतं आणि मग पोट भरल्यासारखं असलं की आपल्याला क्रेविंग होत नाहीये आणि वे ओट्सना एक फायदा फॅट साठी ना फाय हे खूप खूप म्हणजे खूप चांगले आहेत जर तुमचं फॅट लॉस तुम्हाला करायचं असेल तुम्ही वे ओट्सचा डाएट हा घ्यायलाच पाहिजे आवश्यक घ्यायला पाहिजे खूप चांगला रिझल्ट भेटतो तु। आणि तुम्हाला डायजेशन वगैरे म्हणजे पोट साफ होणे वगैरे ह्या गोष्टी पण चांगल्या पद्धतीने होतात खूप चांगलं असतं ओट्स खाणं आपल्या वेट लॉसच्या जर्नीमध्ये म्हणून मी तुम्हाला आज पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन दाखवते जसं पहिले सांगितलं एकच रेसिपीने आपण तीन टाईम कशा खाऊ शकतो ते दाखवणार आहे तर आता इथे मी अर्धा वाटी घेतलेली आहे हे ओट्स तर मला मग हे भरपूर होणार आहेत कारण की मी याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या वगैरे घालणार आहे तर आता पहिले काय करायचं आहे पहिले याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओट्स घेतले होते तुम्ही हे ओट्स आहे ना तर भाजून पण घेऊ शकता थोडेसे रोस्ट करून पण घेऊ शकता तुम्ही असं काही नाही मी कच्चे घेतलेले आहेत आता इथे मी दोन छोटे एक छोटं गाजर घेतलेलं आहे छोट आहे आणि दोन छोट्या साईजची मी का ते कांदे घेतलेले आहेत बस हे पण याच्यातच घालायचे एकत्र तुम्ही बारीक चॉप करून पण सगळ्या भाज्या घेऊ शकता पण काय होतं ना म्हणजे असं जर आपण चॉप केल्यापेक्षा जर मिक्सरमध्ये सगळं एकत्र असं घातलं तर जास्त अजून टेस्ट येते तर इथे मी मिरच्या थोड्याशा एक्स्ट्रा घेतल्या होत्या म्हणून दोन तीन तुकडे असे बाहेर काढून घेते तुम्हाला किती घ्यायच्या आहेत हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता आणि इथे मी थोडीशी घेतलेली आहे पत्तागोबी अशीच कट करून कारण की मिक्सरमध्ये का घालतो आहे म्हटल्यावर सगळं काही याच्यात बारीक होऊन जाणार आहे आता इथे मी याच्यासोबत काय घालते पाण्याचा वापर नाही करते मी ते ताक घेतलेला आहे एक छोटा ग्लास भरून तर इथे मी ताक घालणार आहे याच्यामध्ये आणि इथेच मी थोडंसं चवीपुरतं मीठ देखील घालणार आहे आता मीठ घालून घेते आणि ताक याच्यामध्ये ऑलरेडी आहे तर पाणी घालायचं काम नाहीये तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही पाण्याचा वापर पण करू शकता आता हे सगळ्याच मस्त असं बॅटर बनवून घेते मिक्सरमधून आता हे मिक्सरमधून सगळं काढून घेतल्याच्या नंतर हे बॅटर आपलं अशा पद्धतीने तयार झालेलं आहे बस आपल्याला याच्यामध्ये पाणी मी काहीच घातलं नाही तेवढा एक छोटा कप मी ताक घातलं होतं तेवढंच अशा पद्धतीने हे बॅटर झालेलं आहे आणि अशीच थिकनेस याच्यामध्ये आपल्याला पाहिजे बस याच्या व्यतिरिक्त आपल्याला याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे आणि पातळही करायचं नाही जास्त जर पातळ करायला घेतलं तर मग आपल्याला आपले जी पण आपण रेसिपी पुढे बनवतो आहे ना ती चांगल्या पद्धतीने बनणार नाही आहे म्हणून तर अशा पद्धतीने बेटर तयार आहे आता याला एका बाउलमध्ये काढून घेते आता गॅसवरती तवा ठेवला आणि मी काय केलं त्याच्यावरती थोडंसं तूप घातलेलं आहे तुम्ही बघू शकता समोर एक अर्धा टेबल स्पून तुम्ही तिथे ते ते तेलाचा वापर करायचा असेल तर थोडा कमी करा तुपाचा वापर पण तुम्ही इथे करू शकता काही हरकत नाहीये आता इथे मी मध्ये काढून घेतल्याच्या नंतर बेटर याच्यावरती घालून घेते दोन डोसे होणार आहेत माझे याच्यामध्ये परफेक्ट तर एक एका डोश्याचं मी असं काढून घेतलं आणि एक आता मी असं नंतर करते तर अशा पद्धतीने सगळं असं पसरून घ्यायचंय मस्त थोडंसं जाडच ठेवते माझ्याकडनं फाटतात हे असे डोसे म्हणून तर अशा पद्धतीने आता हे सगळं फैलवून घेते आणि याच्यावरती झाकून ठेवते आता याचं डायट तुम्हाला मी दाखवणार आहे पहिले डोसे बनवून घेते आपण हेच डोसे तीन टायमाच्या तीन टायमामध्ये म्हणजेच नाश्त्यामध्ये जेवणामध्ये रात्रीच्या जेवणामध्ये कसे खायचे जसं मी तुम्हाला पहिले बोललेली आहेच तरी पण मी ते तुम्हाला पूर्ण डिटेल्स दाखवते कोणत्या टायमाला कोणत्या म्हणजेच आपल्याला जेवणामध्ये कोणती प्लेट पाहिजे हे तुम्हाला मी दाखवणार आहे तरी ते हा थोडासा आता त्यात झाकण ठेवून थो, खालून थोडंसं फ्राय होऊन देते आणि नेक्स्ट दाखवते परत आता इथे छान असे दोन डोसे मी बनवून घेतलेले आहेत जेवढे दिसायला टेस्टी लागतात दिसतायत नाही तेवढेच खायला देखील खूप टेस्टी आहेत खूप जास्त तुम्ही एकदा फक्त ट्राय करून तुम्हा बघा तुम्हाला खरंच आवडतील तर आता सकाळचा नाश्ता आपल्याला घ्यायचा आहे तर तेव्हा आपण इथे घ्यायचं आहे दोन डोसे आता मी तुम्हाला सकाळचा नाश्ता दाखवते दोन डोशाचा दुपारचं जेवण कसं घ्यायचं रात्रीचं जेवण कसं घ्यायचं ते पण दाखवते पहिले आपल्याला सकाळच्या नाश्त्यामध्ये दोन डोसे खायचे आहेत आणि आता दुपारचं जेवण आपण कसं करायचं ते बघूया दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला हे दोन डोसे घेतलेले आहेत सकाळी जे बनवले होते तेच आणि एक ग्लास छाज घेतलेला आहे जिरं टाकून आणि ते एक वाटी मी सलाड घेतलेला आहे तर सलाडामध्ये आहे आपल्या काकडी गाजर टमॅटो दोन हिरव्या मिरच्या मी असं घेतल्या आहेत टेस्टसाठी याच्यावरती तुम्ही हवं तर काळं मीठ देखील स्प्रेड करू शकता तर इतकं आहे आपलं दुपारचं जेवण पहिले स आपल्याला सलाड संपवायचं आहे नंतर ह्याच्यासोबत आपण इथे काही भाजी जर असेल ना तुमच्याकडे म्हणजेच तुम्ही दुधी भोपळा जर बनवला असेल किंवा पालक दाळ पालक मेथी अशा हिरव्या भाज्यातलं काही दुपारच्याला तुम्ही जर बनवलं बनवलं असेल तर तुम्ही एक वाटी तिथे भाजी पण घेऊ शकता नसेल बनवली तर तुम्ही नुसते डोसे ताक एवढं आणि एवढं सलाड एवढं पण दुपारचं प्रणा प्रमाण तुम्ही घेऊ शकता आरामामध्ये तर हे झालं आपलं दुपारचं जेवण आता रात्रीचं जेवण काय असणार आहे ते दाखवते रात्रीच्या जेवणामध्ये आपण जेवण करतोय सात साडेसात वाजेपर्यंतच तर इथे दोन डोसे घेतलेले आहेत आणि एक दोन गाजर घेतलेले आहेत छोटे दोन गाजर आणि हे दोन डोसे आता इथे पण तुम्हाला काय भाजी वगैरे डाळ वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही मुगाची डाळ वगैरे घेऊ शकता वरण वगैरे बनवलं असेल तुरीचं मुगाचं ते पण घेऊ शकता काही हिरवी भाजी असेल तुमच्याकडे ती पण तुम्ही इथे घेऊ शकता नाहीतर एवढं पण जेवण तुम्हाला खूप जास्त होणार आहे आणि खूप छान तुमचा वेट पण कमी होणार आहे तुमचं पोट पण भरणार आहे आणि मनदेखील भरणार आहे एवढं छान एकच ओट्सचा पदार्थ बनून आपण दिवसभर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने डिनर करू शकतो लंच करू शकतो नाश्ता देखील करू शकतो